ह्या मित्रांनो, भावा बहिणींनो, तर काम चालू आहे बघा. एकूण कुठं आले सकाळी तो तिकडं मला भावा बहिणींनो. तिथं माल आहे, तिथं माल केलेला आहे भावा बनवून. मागा पण दगड वाहून वाहून बघा एवढं भरलं आहे बघा. हे पाया भरला, पाया पाया भरून बांधकाम लावायचं बघा तिकडं. काय भावा बनवून तर मा सारखा फोन लावतोय बघा मालक तो कुठला हप्त्यावाला मालक. याला दमच नाही का भावा बनवून. तर ह्याचं बघा सुख नाही बरं का. तर भाऊ एवढं कम करून तरी आता आपण म्हणजे काम करतोय मी, आणि कोण पगार लवकर देत नाही ते मालक लोक बी. ते म्हणतात थांबा बरोबर देतो देतो परवा दिवशी देतो शनिवारी. भाऊ म्हणून तो यातच हे झालं आहे बघा. आता काय केलं आलेलं पोतं कालवलं भावा बहिणींनो, आणि मग काही भरलं या पाया भरला, पाया पाया भरून भाऊ बहीण काम चालू केलं. पण काय झालं ते मिस्त्रीचा वळंबा राहिला घरी पिशवीत वाटतं, तर करून ते आता जाणार गेलं या मिस्त्री कालचं. आता बघू लय ना भाऊ बहीण उचलायचं बांधकाम, ह्याचं फाउंडेशन लेवल घ्यायचं बघा. एवढं एवढं बांधकाम इकडून एवढं एवढं घ्यायचं बांधकाम, लय पण नाही उचलायचं बांधकाम. बाबांनो वरच्या चौकट आणल्यावर बाकीचं उचलायचं बांधकाम. किती होते काय माहिती, तर गेले आणाय ती भाऊ बनवून आयला काल का नाही आयला ऑपरेशनला घ्यायची होती ऑपरेशनला, पण काय याला काय नाही नाही घेतली काल ऑपरेशनला. ते डॉक्टर आता काय डॉक्टर कुठं शिक शिकव डॉक्टर नाही तिथं नाही ना भाऊ बहिणीनो. स सारखं यायचे हा सारखं यायचे तर करते बा डॉक्टर लोक अपदा करते ते या आधी त्याला नीट म्हणजे तेवढं त्याला बरं वाटेना भावा बहिणींनो. आणि काय म्हणतात ते म्हणजे मग म्हणतात केस काढा, केस काढली की म्हणतात ते डॉक्टर नाही आलं, डॉक्टरला वेळ लागेल. भावानं असं म्हणता म्हणता आठवडा झाला बघा व्हायचे ह्याला ते करायला ऑपरेशन करायला, ऑपरेशन डोक्याचं अजून नाही बघा डॉक्टर आला ते डॉक्टर येतोय काय माहिती. शिकाव डॉक्टर ते म्हणतात ते आम्ही कराय काय नाही म्हणतात दुसरं ते डॉक्टर लोक दुसरे म्हणतात आम्हाला काय जास्त कमी झालं की आमच्याकडे काय म्हणतात नाही. भाऊ बहिणीनं ते लय हे सिरियसली घ्यायला ते भाऊ बहिणींना डॉक्टर लोक बी. बसलोय आता इथं, आता कधी येतोय मस्त काय माहिती आता. तर आल्याशिवाय काम का चालू करा चालू करा येत नाही, तेल तर चालू काम करायचं बघा.
आता भाऊ आंब्याच्या आता आंब्याचा आंबा लागतील, थोडं थोडं लागलं ते, पण लागतं अजून काय. बाबांना लय मोठा आंबा येतो. बसलो आता वाट बघत नसतं ते कधी येतोय काय माहीत. बाबांनी सकाळी नाही चहा नाही जेवलो नाही काय नाही काय नाही. आपलं आलोय असंच उन्हाच्या पेताना जेवताय आलोया. आता बघू किती वेळ लागतोय, किती वेळ किती वेळ लागतोय, किती लागत नाही बघू. आता कामाला चालू केलं. भाऊ बनवून आपल्याला इथं गरीब ब आयतं बसून कोण द्यायचं हप्ता पाणी गाडीला. आपल्या भाऊ बहिण उपाशी पोटे का असं ना बा भाऊ बहिणींनो, काम करायचं. भाऊ बहिणींनो ते मालकाचा फोन येतोय त्याला भावाला, आता तुमचा हप्ता अजून कसा नाही आला, एवढ्या वेळ एवढा एवढा आठवडा झालं तर हे झालं आहे. तर भा भाऊ बहिणी त्यांना काय सांगायचं आता त्या मालकाला. आता मी मी काय मी काय घरात बसतो आता भाऊ बहिणींनो, लागा तिकडे लागतो जातोच कामाला बा भाऊ बहिणींनो. मी लागा तिकडे कामाला काम करतोयच भाऊ बहिणींनो. तर घरी पण नाही बस. बाबा डबा पण नाही काय नाही काय नाही कामाला यायला बा असू द्या. आपलं वडापाव बिडापाव खायचं आणि काम करायचं भाऊ बहिणींनो. करता करता काय तरी घरी बसून काय तर काय करता भाऊ बहिणींनो. हं? चला आता भाऊ बहिणींनो, आता मिस्तर म्हणजे वळंबा आणा गेले घरी, तसला मा मापाचा वळंबा आता कधी येतं काय माहिती, बघू. चला मग.